बातमी आतून पोलीस ठाण्याच्या गेटवर भिकाऱ्याची दगडानं ठेचून हत्या करण्यात आलेली आहे लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याबाहेर ही धक्कादायक घटना तर पोलीस ठाण्याच्या गेटवरील घटनेची पोलिसांनाच खबर आरोपी फरार नाव अद्यापही अस्पष्ट आहे लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या गेटवर एका भिकाऱ्याची दगडानं ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे अत्यंत वर्दळीच्या असलेल्या लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात मध्यरात्री पोलिस स्टेशनच्या गेटवर आरोपीनं एकाची दगडानं ठेचून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातोय घटनेची खबर शिवाजीनगर पोलिसांना सकाळी लागली आहे मागील सहा महिन्यात लातूर जिल्ह्यामध्ये खुनाच्या घटना सर्रास घडताना दिसतात आणि आता पोलीस ठाण्याच्या दारातच एका भिकाऱ्याची हत्या झाल्यानं आता लातूर शहरात खळबळ उडालेली आहे आताची सर्वात महत्वाची बातमी आपण पाहतोय पोलीस ठाण्याच्या गेटवर भिकाऱ्याची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अजय गोडके अजय या संदर्भात शहरातील घटना आहे लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या गेट वरच एका दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना घडलेली आहे ही घटना रात्री मध्यरात्री किंवा पहाटेच्या सुमारास घडलेली आहे परंतु पोलिसांना याची बराच वेळ खबर नव्हती सकाळी मात्र या पोलिसांना याची खबर लागल्याची नंतर त्या संदर्भातला तपास सुरू आहे अद्याप गुन्हा दाखल झालेला नाहीये आणि मयताची ओळख सुद्धा पटलेली नाहीये धन्यवाद अजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी आपण पाहतोय लातूरातून ही बातमी पोलीस स्टेशनच्या बाहेर हत्या करण्यात आलेली आहे पोलीस ठाण्याच्या गेटवर भिकाऱ्याची दगडानं ठेचून हत्या करण्यात आलेली आहे मात्र या हत्येचा थांग पत्ता पोलिसांनाच नाहीये